Evm, Vvpat, मतदार यादीमध्ये घोळ, दुबार मतदार हे शब्द कानावरती यायला लागले की समजायचं की येणाऱ्या निवडणुकांची वर्दी आहे. अर्थातच हा नाद आता Maharashtra तही घुमू लागलाय. आज विरोधी पक्षांनी मोठा इव्हेंट करत निवडणूक आयोगाची भेट घेतली, मतचोरीचा जुना आरोप नव्याने केला आणि एकत्रित निवेदन सादर करून प्रश्न विचारले. या प्रश्नांवरती आणि या आरोपावरच आपण आज चर्चा करूया Zero Hour मध्ये. नमस्कार, मी पूर्वी भावे, Zero Hourच्या या नव्या भागामध्ये तुमचं स्वागत करते. खरं तर गेल्या वर्षीपासूनच निवडणुकांचे पडघम आपल्या राज्यामध्ये सतत वाजतायत. सर्वात आधी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं, पण नंतर विधानसभा निवडणुकीत मात्र त्यांचं पुरतं पानिपत झालं. मग अवघ्या 6 महिन्यामध्ये असं नेमकं काय बरं घडलं? सत्ताधारी म्हणतात आम्ही विरोधकांचं नरेटिव्ह मोडण्यात यशस्वी ठरलो म्हणून यश पदरात पडलं. तर काँग्रेस सकट तमाम विरोधी पक्षाने मात्र निवडणूक आयोग आणि मतचोरीचं कार्डच आपलं हुकमी कार्ड बनवलंय. आज मोठा गाजावाजा करत विरोधकांचं शिष्टमंडळ निवडणूक आयोगाला भेटलं. यात Sharad pawar, Uddhav thackeray, Raj ठाकरेंसारखे बडे नेते होते. एकूणच निवडणूक प्रक्रिया आणि आयोगाच्या भूमिकेवरती विरोधकांनी आयोगाला जाब विचारला आणि एकत्रित निवेदनही सादर केलं. यामुळे दोन गोष्टी नक्की झाल्या आहेत. एकतर आगामी निवडणुकांमध्ये विरोधकांचं निवडणूक आयोगाकडे अगदी बारीक लक्ष असेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे मतचोरी हा विरोधकांच्या प्रचाराचा मुख्य मुद्दा असेल. अर्थात हा मुद्दा नक्की किती प्रभावी ठरेल हेच आम्ही तुम्हाला विचारलं होतं आणि ते आम्हाला नक्कीच ऐकायला आवडणार आहे. म्हणूनच आम्ही Zero Hour मध्ये आज याच आशयाचा प्रश्न विचारलेला आहे. बघूयात हा प्रश्न काय आहे आमच्या पोल सेंटरमध्ये. आजचा Zero Hourचा प्रश्न आहे, मतचोरी या विरोधकांचा अजेंडा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये परिणामकारक ठरेल का, होय किंवा नाही? अर्थात दोन पर्याय आहेत. सोशल मीडिया पोर्टल्सवरती अजूनही आमचा प्रश्न लाईव्ह आहे, तुम्ही अजूनही मत देऊ शकता. आज Raj thackeray पहिल्यांदाच महाविकास आघाडी नेत्यांसोबत दिसले. अर्थातच निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी गेलेल्या शिष्टमंडळातच. खरं तर कालच खासदार संजय राऊतांनी मनसे प्रमुख Raj thackeray महाविकास आघाडीत येण्यास इच्छुक असल्याचं म्हटलं होतं. त्यावरती उलटसुलट चर्चा सुद्धा झडल्या. त्यामुळे आजच्या भेटीने वेगवेगळे अर्थ निघणंही स्वाभाविकच आहे. असो, पण आपण आजच्या मुद्द्यावरती येऊया. महाविकास आघाडीच्या या शिष्टमंडळामध्ये राष्ट्रवादीचे Sharad pawar, जयंत पाटील, उद्धव आणि Raj thackeray, मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड, शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अजित नवले यांच्यासह इतर पक्षांचे नेते उपस्थित होते. निवडणूक मतदार यादीतील त्रुटी आणि इतर प्रक्रियांवरती विरोधकांनी आज आक्षेप घेतला. एका मतदाराची दोन ठिकाणी नावं कशी असा सवाल Raj ठाकरेंनी केला. मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा आरोपही त्यांनी केला आणि त्यासाठी वडिलांचं वय मुलापेक्षा कमी असल्याचं उदाहरणही त्यांनी दिलं.
विरोधी पक्षांच्या नेत्यांनी आयोगाच्या अधिकाऱ्यांवरती प्रश्नांच्या फैरी झाडल्या, पण समाधानकारक उत्तरं काही मिळाली नाहीत. त्यामुळे उद्या पुन्हा एकदा बैठक करण्याचं निश्चित झालंय. विरोधकांचे मुद्दे दिल्लीमध्ये मुख्य निवडणूक आयोगाच्या कानावर घातले जातील असं आश्वासन मात्र आज विरोधकांना मिळालंय. आता उद्याच्या बैठकीनंतर आयोगाचं नेमकं म्हणणं काय आहे, विरोधक त्यावरती समाधानी आहेत का नाही हे उद्या स्पष्ट होऊ शकेल.
निवडणूक आयोगाकडे ज्या बैठक झाली त्याच्यामध्ये सर्व प्रमुख नेत्यांनी जे प्रश्न मांडले त्याच्यावरती अधिक माहिती घेण्यासाठी, विचार करण्यासाठी निवडणूक आयोगाला वेळ हवाय. चर्चा अपूर्ण आहे. उद्या पुन्हा एकदा एकत्र भेटण्यासाठी, म्हणजे दोन्ही आयोग, राज्य आणि केंद्र हे एकत्रित या शिष्टमंडळाला भेटणार आहेत. म्हणजे चर्चा किती गांभीर्यानं झाली, खोलवर झाली आपल्याला कळलं असेल.
या निवडणूक Maharashtra च्या निवडणूक याद्या या पूर्णपणाने दुरुस्त व्हाव्यात, त्याचं डुप्लिकेशन जावं, चुकीच्या पद्धतीनं घुसडण्यात आलेली नावं काढण्यात यावीत, यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. आणि त्यासाठी राज्य निवडणूक आयोग आणि Shri Chockalingam CO Maharashtra election commission यांनी एकत्रित बसून आमचं गाऱ्हाणं ऐकायचं मान्य केलेलं आहे. chockalingam साहेब हे राज्य निवडणूक आयोगाशी बोलतील आणि उद्या ही बैठक होईल. पुन्हा उद्या 11 वाजता ही बैठक होईल.
आजच्या चर्चेमध्ये काही मुद्दे विरोधकांनी प्रकर्षाने मांडले. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा होता तो voter verifiable paper audit trail म्हणजेच VVPATचा मुद्दा. स्थानिक निवडणुकांमध्ये Vvpat उपलब्ध नसेल असं निवडणूक आयोगाने खरं तर यापूर्वी स्पष्ट केलंय. मात्र मतदान कुणाला केलं हे समजलंच पाहिजे अशी भूमिका आज राज आणि Uddhav thackeray दोघांनीही घेतली आणि बैठकीमध्ये VVPATचा हा मुद्दा उचलून धरला. पुरेशी मशीन्स उपलब्ध नसल्याचा आयोगाचा दावा विरोधकांना मान्य नाहीये. सामान्य जनतेचा Evm वरती आधीच विश्वास नाहीये. VVPATमुळे त्यांना थोडा तरी दिलासा मिळत होता, मात्र तो मार्ग देखील बंद होणार असल्यामुळे ठाकरे बंधूंनी आक्षेप घेतलाय.
नाशिकमध्ये 3.5 लाख मतं ही डुप्लिकेट. ही 3.5-4 लाख मतं महानगरपालिका निवडणुकीमधल्या 25 वॉर्डामध्ये जर फिरवली गेली, प्रत्येकी 5-5 हजार, 10-10 हजार, निवडणुकीचा निकाल फिरतो. अशा वेळेला निवडणूक आयोगानं यात एक निष्पक्ष पद्धतीनं, पारदर्शी पद्धतीनं काम करावं, ही आमची भूमिका आहे. Vvpat का नाही मुंबईत? Vvpat हा सुप्रीम कोर्टाचा ची सूचना आहे ना, मग मुंबई महानगरपालिकेमध्ये Vvpat का नाही? तर आम्हाला केंद्रानं त्या पद्धतीच्या Evm machine उपलब्ध करून दिल्या नाहीत, हे का उत्तर झालं? म्हणजे तुम्हाला चोऱ्या करायच्या, म्हणजे तुम्हाला फ्रॉड करायचा आहे.
आज झालेल्या या भेटीमध्ये राज आणि उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाला कोणते सवाल विचारलेत आणि त्यावरती मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी नेमकं काय उत्तर दिलंय पाहूयात. त्यासाठी जाऊयात आमच्या मीडिया सेंटरला. ठाकरे यांचे सवाल आणि आयोगाचे जवाब. 31 जानेवारीपर्यंत निवडणुका घ्यायच्या आहेत, त्यासाठी खरंच तुम्ही सज्ज आहात का असा प्रश्न Raj thackeray यांनी विचारल्याचं कळतंय. निवडणुकाच लागलेल्या नाहीयेत तर मतदार नोंदणी बंद का केली असाही प्रश्न त्यांनी केला. वयाची 18 वर्ष आत्ता पूर्ण करणाऱ्यांनी मतदान का करू नये असाही त्यांनी विचारल्याचं कळतंय. निवडणूक याद्यांमध्ये एवढे घोळ तरी निवडणुकांना सामोरे कसे जाता असंही Raj thackeray यांनी विचारलं. Vvpat शिवाय निवडणुका कशा घेता असाही एक प्रश्न होता. मतदान कुणाला जातं हे कळतच नाही, त्यामुळे संभ्रम होणार नाही का असं उद्धव ठाकरेंनी विचारलं. देशात आता कुठेच निवडणुका नाहीत तर इतर ठिकाणांहून Vvpat का आणत नाहीत असाही प्रश्न उद्धव ठाकरेंनी विचारला. याशिवाय आजच्या बैठकीमध्ये विरोधकांनी नेमक्या कोणत्या मागण्या निवडणूक आयोगाकडे केल्यात त्याही पाहूयात मीडिया सेंटरमध्ये. शिष्टमंडळाच्या निवेदनामध्ये काय काय होतं हे आपण पाहतोय. निवडणूक आयोगाच्या कारभाराबद्दल सामान्यांच्या मनामध्ये खूपच शंका असल्याचं म्हटलं गेलंय. निवडणूक आयोग हा स्वायत्त आहे का अशी शंका उत्पन्न होतीये असं या निवेदनात नमूद केलंय. लोकसभा विधानसभेला किती मतदार वगळले त्याचा तपशील का मिळत नाहीये असा प्रश्न केला गेलेला आहे. एखाद्या व्यक्तीचं नाव का काढलं गेलं ते त्याला का सांगितलं जात नाही असाही एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये मांडला गेलाय. निवडणूक आयोगाचा नावासह पूर्ण तपशील संकेतस्थळावरती आयोगानं संपूर्ण तपशील संकेतस्थळावर उपलब्ध करावा असं म्हटलं गेलंय. ऑक्टोबर 2024 ते जुलै 2025 दरम्यान नावं वाढवलेली यादी अजूनही का प्रसिद्ध केली गेली नाही असाही प्रश्न आयोगाला विचारला गेलाय. मतदार यादीवरती अभ्यास करण्याचा प्रत्येक राजकीय पक्षाला अधिकार आहे. मतदार यादी लपवण्यात काही राजकीय छुपे हेतू, कुणाचा दबाव आहे का असाही थेट प्रश्न केला गेलाय. आयोगानं स्वायत्तता दाखवली नाही तर कोण दाखवणार असा एक जाब आयोगाला विचारण्यात आलेला आहे. आयोगानं दबावातनं बाहेर येऊन आमच्या मागण्या आणि त्यावरचे उपाय सांगावेत असं हे निवेदन आहे. मतदारांची नोंदणी होत नसल्याबद्दल विरोधकांच्या आक्षेपाला राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी पत्रकाद्वारे उत्तर दिलंय. तेही आपण मीडिया सेंटरमध्ये ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. राज्य निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण आपण बघतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मतदार यादीमध्ये बदल करणं राज्य निवडणूक आयोगाच्या कक्षेत येत नाही. केंद्रीय निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणुकीला तयार केलेली मतदार यादी जशीच्या तशी वापरली जाते.
त्यानुसार 1 जुलै 2025 या तारखेला अस्तित्वात असलेल्या याद्या आगामी निवडणुकांसाठी वापरण्यात येणार आहेत. प्रभागनिहाय याद्या तयार करताना विधानसभा मतदारसंघाच्या यादीप्रमाणे नावं आणि पत्ते कायम ठेवले जातात. मतदार याद्यांचं विभाजन करताना होणाऱ्या चुका, प्रभाग बदलणं, नाव वगळणं याबाबत मतदार हरकती दाखल करू शकतात. तर मतचोरीच्या आरोपावरती विरोधक रान उठवणार असं नक्कीच दिसतंय, पण तेवढ्यात या वादाच्या केंद्रस्थानी असलेल्या मतदान यंत्राबद्दल प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते Bachchu kadu यांनी गुगली टाकलाय. मुळात काँग्रेसनं Evm वरती मतदान घ्यायला सुरुवात केली ही आठवण त्यांनी करून दिली. शिवाय नरेंद्र मोदींचाच त्याला तेव्हा विरोध होता असा दावाही केलाय. आता भाजपच ईव्हीएमचा हत्यारासारखा वापर करत असल्याचा टोला कडूंनी लगावलाय.
चांगली गोष्ट आहे, ते EVMच्या विरोधात एकत्र करूनच आपण आंदोलन केलं पाहिजे. पण मुळात हे रोप आणलं कोण? काँग्रेसनंच आणलं ना. काय गरज तर नव्हती तेव्हा. आणि त्याचं आता वटवृक्षाचं रूपांतर बीजेपीनं केलेलं आहे. तेव्हा बीजेपी नरेंद्र मोदी म्हणत होते की Evm मशीन बेकार आहे, हे लोकशाहीला घातक आहे. आता तेच त्याचा वापर करून ते शस्त्र बनवत आहे चला, आणि सगळ्यांना बिलकुल संपवायचाच विचार केलेला आहे.
काहीच दिवसांपूर्वी महाविकास आघाडीत नवा भिडू नको असं म्हणणारे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचे आज राज ठाकरेंबद्दल सूर थोडे बदलले असं पाहायला मिळालं. एकीकडे विरोधक निवडणूक आयोगाला भेटत असताना सपकाळ दिल्लीमध्ये हायकमांडच्या भेटीला गेले होते. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंची भेट घेतल्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सपकाळांना मनसेबाबत विचारणा झालीच आणि त्यावेळी त्यांनी मनसेला सोबत घेण्यास नेमकी काय अडचण आहे यावर स्पष्टीकरण दिलं.
वाटाघाटी ज्या आहेत ह्या स्थानिक पातळीवर आमच्या होणार आहेत. त्यामुळे जिल्हा आणि ब्लॉक नगरपालिका पातळीवर आमचं नेतृत्व, आमचा त्या ठिकाणचे संघटनेचे अध्यक्ष या संदर्भात निर्णय घेणार आहेत आणि त्यांच्या निर्णयावर या सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी या सोडलेल्या आहेत. त्यामुळे नवीन भिडोची आवश्यकता ही काँग्रेसला नाही, महाविकास आघाडीला नाही. इंडिया अलायन्सच्या पार्टनरच्या सोबत चर्चा ही जाऊ शकते. त्यामुळे कुठलाही नवीन भिडू जो आहे याची आता कुठलाही प्रस्ताव नसल्यामुळे होण्याशी काही तिसऱ्या भिडूशी होण्याचा काही संबंध नाही. नवीन यामध्ये इंडिया अलायन्समध्ये कोणाला त्या संदर्भात चर्चा करायची असेल, या ठिकाणी त्याच्यात समावेश करून घ्यायचा असेल, कन्व्हेनरची भूमिका एक मोठा भाऊ या नात्यानं काँग्रेस जरी करत असला तरी या सगळ्या इंडिया अलायन्सच्या सर्व जो काही घटक पक्ष आहे यांच्यासोबत नवीन पक्ष एखादा जोडण्याच्या अनुषंगानं ह्या राष्ट्रीय स्तरावर याबाबतचा निर्णय होईल.
तर एकंदरीतच एका बाजूला विरोधकांच्या हालचालींना वेग आलेला आहे, मात्र उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनी या सगळ्याला रडीचा डाव म्हणत आरोपांना उत्तर दिलंय. महाविकास नव्हे तर महाकन्फ्युजन आघाडी असं नवं नाव देतानाच केवळ पराभूत झाल्यावरच विरोधकांकडून तक्रारी केल्या जातात असा आरोप शिंदेंनी केलाय.
जेव्हा जेव्हा त्यांना महाविकास आघाडीला विजय मिळाला त्या त्यावेळेस तक्रारीचा पाढा कधीच वाचला नाही त्यांनी. जेव्हा जेव्हा पराभूत झाले तेव्हा तेव्हा मात्र तक्रारींचा पाढा वाचला. अगदी निवडणूक आयोगावर देखील आरोप केले, न्यायालयावर आरोप केले, सगळ्यांवर आरोप केले आणि आता देखील या ठिकाणी त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे आणि म्हणून हा रडीचा डाव आहे. हा रडीचा डाव खेळण्यासाठी ते आलेले आहेत.